नमस्कार, मी सुरुची. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही सगळे छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज एक वेगळ्या विषयावर आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तो विषय म्हणजे की बघा, हल्लीच्या ना धगधगीच्या आयुष्यामध्ये आपण देवपूजा करतो, बरोबर, पण देवपूजेला आपल्याला तितकासा वेळ देता येत नाही जेवढा आपल्याला द्यावा लागतो किंवा जेवढा द्यायचा असतो तेवढा वेळ आपल्याकडनं देवपूजेला दिला जात नाही, बरोबर. तर मग अशा वेळेस काय होतं की आपण जेव्हा जोराजोरात देवपूजा करतो किंवा फटाफट उरकायच्या मागे लागतो त्यावेळेला घासताना पुसताना वगैरे आपल्या हातातून एखाद कुठली तरी देवाची मूर्ती खाली पडणं, जर ती शाडूच्या मातीची असेल किंवा मग प्लास्टर ऑफ पॅरिसची असेल जी आपण पुजलेली असेल तर ती हातातून खाली पडणं किंवा त्याला भंग पावणं किंवा ते तुटणं वगैरे अशा गोष्टी आपल्याकडनं होतात, अशा गोष्टी आपल्याकडनं घडतात. अशा वेळेला आपल्या मनाला एक रुखरुख लागून राहते, अरे आता हे झालेलं आहे म्हणजे ह्याचा अर्थ हे अशुभ झालंय का, माझ्या आयुष्यावर काही वेगळं संकट येणार आहे का, काही चुकीच्या गोष्टी घडणार आहेत का माझ्याबरोबर, अशी एक आपल्या मनात सारखी भीती राहते. आपल्याला एक अशी भीती वाटत राहते की असं काही आपल्याबरोबर होणार आहे का. तर याच विषयावर आपण हा व्हिडिओ आज बघणार आहोत की मूर्ती तुटली तर काय करावं आणि त्याचबरोबर ते शुभ आहे की अशुभ आहे. तर त्याआधी जर कोणी व्हिडिओला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर आता जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा कसं असतं, आधीच्या काळात कसं होतं की आपले आजी होते, आजोबा होते, ते काय करायचे की शांतपणे देवाला वेळ द्या, अगदी मनापासून देवाची पूजा करा, जे काही असेल त्यांचं नामस्मरण किंवा त्यांचा अभिषेक करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालायच्या आधी खूप वेळ देऊन कधी कधी एक एक तास, दोन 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 तास वगैरे फक्त देवासाठी आपली सगळी कामं बाजूला ठेवून देवासाठी फक्त तो वेळ आपण समर्पित करायचे ते. पण आताच्या काळात कसं झालेलं आहे की आपलं सगळं घड्याळाच्या काट्यावर आहे, सगळी अगदी तारेवरची कसरत असते आपली की आता मी देवपूजा उरकणार, मग मला इकडे जाणं आहे, तिकडे जाणं आहे, मला हे काम आहे, मला ते ते काम आहे. हे बघा, हे काही चुकीचं नाहीये, मान्य आहे मला की आताचं आयुष्य कसं आहे की सगळं अगदी घड्यावर घड्याळावरच्या काट्यावर आहे की जसं घड्याळ असणार म्हणजे जसं टाइम जातो तसं तसं आपल्याला तेवढी तेवढी कामं मॅनेज करायची असतात, म्हणून आपण देवपूजा करत नाही, आपण ती उरकायच्या मागे लागतो. आता अशा वेळेस काय होतं की आपण जेव्हा घासतो आहोत, पुसतो आहोत, तेव्हा चुकून आपल्या हातून अगदी म्हणजे घाई घाई गडबडीत कुठली तरी मूर्ती खाली पडणं, मग मूर्ती खाली पडल्यावर काय होतं की आता गणपती बाप्पाची कुठली आयुध असतील ती तुटणं किंवा मग त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पळी भग्न होणं किंवा त्याला चीर वगैरे जाणं किंवा त्याचबरोबर अशा काही ज्या गोष्टी असतात त्या घडतात किंवा जे दत्त महाराज आहेत त्यांचं त्रिशूळ भग्न होणं वगैरे अशा गोष्टी घडतात. किंवा त्याचबरोबर जर आपण फोटो पुसत असू तर फोटो खाली पडणं आणि त्याला भेगा जाणं किंवा त्या फोटोला तडा जाणं त्या ग्लासला वगैरे अशा गोष्टी घडतात. तर आपण पहिली गोष्ट म्हणजे अशा गोष्टी जर आपल्याकडनं घडल्या तर आपल्याला प्रचंड भीती वाटते की आता काही चुकीचं होणार का माझ्याबरोबर, म्हणजे आता काही माझ्याकडनं खूप मोठं पाप झालंय का, खूप मोठी चूक झाली आहे का, खूप काही झालंय का. पहिली गोष्ट म्हणजे देवपूजा ही अशी गोष्ट आहे जी उरकायची नसते, जी आपल्याला मनापासून करायची असते. याचा अर्थ काय की देवाची पूजा आधीच्या काळी काय होतं की आपल्या मनसान मनशांतीसाठी करायची ती पूजा आपण. मला सांगा, आपण देवासाठी पूजा करतो का? अर्थातच नाही. आपण जी सेवा करतो, जी पूजा करतो, जे काही करतो ते आपण आपल्या स्वतःच्या मनशांतीसाठी करतो. आपल्या आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्याकडे लक्ष्मी प्राप्ती व्हावी, आपल्या घरात शांतता राहावी, कुठे क्लेश कलह नको, ह्याच्यासाठी आपण ते पूर्ण करत असतो. आपण देवासाठी कधीही काही करत नाही. खरंच करतो का? मला सांगा, आपली तेवढी पात्रता आहे का की आपण देवासाठी काही करू? आपण देवाला जे साधं फूल जरी वाहतो ना, ती सुद्धा सृष्टी देवानेच निर्माण केलेली आहे. तर आपण त्याला काय ते देतोय वेगळं? आपण त्याला काहीही देत नाही आहोत. आपण आपले कुठेतरी जे चुकीचे कर्म आहेत ते पुसून टाकण्यासाठी आपण देवाची पूजा करतो. कारण जेव्हा आपण देवाची पूजा करतो, आराधना करतो, त्यावेळेला आपल्याला मनाला कुठेतरी शांती वाटते. जे काही वाईट विचार असतात, जो काही कलह असतो आपल्या डोक्यामध्ये किंवा जे काही त्रास असतो तो सगळा कुठेतरी थोड्या वेळासाठी आपण दूर करतो. जेव्हा आपण देवाच्या समोर बसतो, देवाची पूजा करतो, आपण दीप धूप दाखवतो, त्या धुपाच्या वासाने घरामध्ये कुठेतरी एक सकारात्मकता येते. ह्याच्यासाठी आपण देवाची पूजा करत असतो, देवासाठी नाही. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे पूजा करताना खूप शांतपणे करायची. आपल्या हातून असं काही होईल ह्याचं होऊ नये ह्याचं आपण खूप करायचं. पण मला एक सांगा, सपोज आपण पुजतो आहोत तर मुद्दामून कोणीही देवाची एवढी सुंदर आपण मनोभावे पूजलेली पूजा केलेली मूर्ती हातातून पाडेल का? नाही. ही आपल्याकडनं चुकून झालेली गोष्ट आहे. जसं की एक काचेचा कप आपल्या हातून फुटतो, बरोबर, आणि त्याचे चूर चुरा होतो, तर तो आपण मुद्दाम करतो का? ती एक निव्वळ गोष्ट असते. आपण काय बोलतो, अरे काच फुटली ना म्हणजे शुभ आहे असं असतं. त्याचप्रमाणे जर आपल्या हातून मूर्ती फुटते आहे तर आपण ते मुद्दाम करत नाही आहोत. त्यामुळे शुभ आणि अशुभ असं नाहीये. बघा, ते पडलं आपल्या हातून बरोबर आहे, ते चुकीचंच आहे पडणं आपल्या हातून. पण अशा वेळेला पहिला प्रश्न असा येतो की काही चुकीचं होणार का? ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. आता आपण जर मानायला गेलो तर ह्याला खूप अशा खोलवर आहे. पण आता सपोज आपल्या हातून मूर्ती फुटते, त्याच वेळेला आपल्याबरोबर काहीतरी चुकीचं घडतंय किंवा काहीतरी आपल्याला चुकीचं ऐकायला येतंय की आपल्यामधलं कोणतरी गेलंय किंवा कोणाचा ऍक्सिडेंट झालाय किंवा कोणाकडे चोरी झालीये, अजून काही झालंय, खूप मोठ्या गोष्टी अशा ऐकायला येतात. त्यावेळी आपल्याला काय वाटतं, अरे माझ्या हातून हे फुटलं ना म्हणून हे झालं. मग आपण ते कनेक्शन लावून मोकळे होतो, अरे हे अशुभ झालं माझ्याकडून, हे असं झालं म्हणून माझ्याबरोबर असं झालं.
असं आपण कनेक्शन लावत असतो. पण कुठलाही देव कधीही कोणाचं कोणाचंही चूक चुकीचं करत नाही. देव आपल्याकडनं काही मागत नाही, तो फक्त आपल्या भक्तीचा आणि आपल्या प्रेमाचा भुका भुकेलेला असतो की फक्त मला माझी भक्ती करा, मला प्रेम द्या, ह्याच्या व्यतिरिक्त देव आपल्याकडे काहीही मागत नाही, बरोबर? हे तर मान्य आहे प्रत्येकाला. तर अशा वेळेला आपण अशुभ शुभ नाही, आपण एक मानून चालू शकतो की हा आता आपल्या हातून मूर्ती फुटलेली आहे, बरोबर, तुटली आहे किंवा भग्न पावली आहे किंवा त्याला क्रॅक गेलेली आहे, काही असो, किंवा फोटोला गेलेली आहे. अशा वेळेला दोन गोष्टी असू शकतात. एक गोष्ट म्हणजे आपल्यावर जे येणारं काही खूप भयानक असं संकट आहे ते देवानी स्वतःवर घेतलेलं आहे. जी कुठली मूर्ती फुटली असेल तर आपण असं मानायचं की ते आपल्या स्वतःवर देवाने घेतलेलं आहे म्हणून हे असं झालं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यावर जर काही संकट येणार असेल तर त्याची ती चाहूल आहे हेही आपण मानून चालू शकतो की उद्या आपल्यावर खूप मोठं संकट येणार आहे तर आपण कुठेतरी सावध राहू की बाबा आपल्याला आता सावध राहायचं आहे, बहुतेक आपल्यावर संकट येऊ शकतं कारण असं असं घडलेलं आहे. अशा दोन गोष्टी असतात. तर आपण मनात घेऊ ती गोष्ट, शक्यतो आपण पॉझिटिव्हच विचार करायचा. दुसरी गोष्ट म्हणजे, आणि ते अशुभ नाही आहे कारण कोणीही जाणून बुजून आपल्या हातून एवढं आपण प्रेमाने देवानी देवाची घेतलेली मूर्ती, एवढं पूजा केलेली, आपण कधीही स्वतःच्या हाताने मुद्दामून असं खाली फोडत नाही, ते चुकून होतं, अनवधानाने होतं. अशा वेळेला आपण ते सोडायचं की ठीक आहे, जे झालं चुकीचं झालं. आणि आता अशा वेळेला दुसरा प्रश्न असा असतो की ती मूर्ती आम्ही पूजायची का मंदिरामध्ये? अजिबात नाही. ह्याच्याने काय होतं, एक तर पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाची पूजा कशासाठी करतो? आपण जेव्हा बाजारातून विकत घेतो तेव्हा मूर्ती वाकडी तिकडी उलटी सुलटी करून बघतो, बाबा तिला कुठे क्रॅक नाहीये ना, तिला कुठे भेग पडलेली नाहीये ना, कुठे भग्न झालेली नाहीये ना, हे आपण बघत असतो. का? कारण आपल्याला जी मूर्ती हवी असते ती चांगलीच हवी असते. अशा वेळेला जेव्हा आपण पूजत असतो तेव्हा तुम्ही मला सांगा की आपण जर अशी भग्न झालेली मूर्ती ठेवली तर आपल्या मनासारखं राहणार, ही माझ्या हातून पडली आहे मूर्ती, अरे ही बघ कशी दिसते, ही विद्रूप दिसते मूर्ती, मग आपलं लक्ष खरंच एकाग्र होणार का? पहिली गोष्ट म्हणजे आपलं लक्ष एकाग्र नाही होणार. आपण मूर्ती स्थापित का करत असतो किंवा आपण का देवपूजा करत असतो? कारण आपलं मन शांत व्हावं, मन एकाग्र व्हावं ह्याच्यासाठी आपण करत असतो, ना की ते ती मूर्ती बघून मग आपल्याला सारखं निगेटिव्ह आपल्या डोक्यात विचार येत राहणार की अरे ही मूर्ती माझ्यामुळे पडली आहे, अरे हे माझ्यामुळे झालं, ती हुरहुर सारखी मनाला लागत राहणार. त्याचबरोबर घरामध्ये वास्तुदोष सुद्धा होतात आणि त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता पसरते. त्यामुळे केव्हाही जी मूर्ती असते भग्न झालेली तर ती नेहमी शास्त्रोक्त पद्धतीने तिचं विसर्जन करायचं असतं. आता आपण जेव्हा घरी कुठलीही मूर्ती आणतो तेव्हा तिची जेव्हा स्थापना करतो किती आपण प्रेमाने, भावाने, शास्त्रोक्त पद्धतीने करतो, आपला जीव टाकतो त्यामध्ये, आपला प्राण टाकतो. का? कारण आपल्याला कुठेतरी त्या मूर्तीची पूजा करायची असते, आराधना करायची असते, बरोबर? अशा वेळेला जेव्हा आपण आपण कुठलीही मूर्ती विसर्जित करत असतो, आता धरून चला ना, आपण बाप्पाची जेव्हा विसर्जन करत असतो त्यावेळेला आपण किती हळहळत असतो आतून की ह्याला एवढं प्रेमाने आणलं तर आपल्याला ह्याला विसर्जन करायचंय वगैरे, तेव्हा किती आपल्याला मनाकडे वाईट दुःख वाटत असतं.
तसंच असतं जेव्हा आपण कुठलीही मूर्ती विसर्जित करत असतो त्यावेळेला त्या मूर्तीची आपल्याला मानसन्मान करूनच विसर्जन करायचं आहे. आता मानसन्मान म्हणजे काय, तर तिला व्यवस्थित एका पाटावर बसवून, जी मूर्ती असेल त्याला पाटावर बसवून हळद कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, त्याचबरोबर जे काही तिची आरती असेल ती म्हणायची, फुलं वाहायची. ते करून झाल्यावर मग दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो किंवा पोहे आणि दही आपण कसं शिदोरी म्हणून देतो बाप्पाला, जेव्हा आपण बाप्पाचं विसर्जन करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला शिदोरी पण अर्पण करायची आहे ह्या ह्याच्याबरोबर. ते झाल्यावर मग ती शिदोरी जी आहे ती बाप्पा बरोबरच एका चांगल्या पांढऱ्या वस्त्रामध्ये गुंडाळून मग ती वाहत्या पाण्यात सोडायची आहे. कारण इकडे तिकडे कुठेही जिकडे डबकं आहे किंवा जिकडे तलाव आहे, जिकडे पाणी साठून राहतं अशा ठिकाणी आपल्याला नाही सोडायचंय. नदीमध्ये वगैरे सोडायचं आहे, जिकडे ती प्रवाहाबरोबर वाहून जाणार अशा ठिकाणी आपल्याला सोडायचं आहे. आपल्याला कुठेही असं टपक्यात, घाणीत किंवा जिकडे नाला आहे तिथे सोडायचं नाही आहे, कारण आपण ती पूजा केलेली, मनोभावे पूजा केलेली ती मूर्ती आहे. कित्येकदा आपण बघतो की पिंपळाच्या झाडाच्या खाली असं रस्त्याच्या मधोमध पिंपळाचं झाड असतं, तिकडे मूर्ती असतात किंवा कुठल्याही मंदिरामध्ये अशा भग्न झालेल्या मूर्त्या असतात किंवा मग कुठे अशा चुकीच्या ठिकाणी रस्त्यावर अशा पडलेल्या असतात. तर हे किती चुकीचं आहे. ज्या मूर्तींना आपण जीव लावत असतो, ज्या मूर्तींना एवढं पूजत असतो, तर खरंच त्या अशा ठिकाणी आता त्या पिंपळाच्या झाडाखाली खरंच सगळे शुद्ध गोष्ट होत असतील हे कशावरून, अशुद्ध गोष्टीही काही घडत असतील. अशा वेळेला आपण पूजा केलेली जी मूर्ती आहे ती खरंच आपण तिकडे ठेवणं योग्य आहे का, हा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारायला पाहिजे. आपण जी मूर्ती पूजत असतो ती मूर्ती आपल्याला व्यवस्थित तिचं शास्त्रोक्त पद्धतीनेच विसर्जन करायचं असतं. आता फोटो असेल किंवा जर मातीची मूर्ती असेल, अशा वेळेला करायचं काय की ती मातीची मूर्तीचं सेम शास्त्रोक्त पद्धतीने करायचं आणि मग ती जी आपली जी जमीन असते तर त्या जमिनीमध्ये ती लावायची, म्हणजे कालांतराने ती एक म्हणजे ती मातीमध्ये एकरूप होते आणि मग तिकडे आपण कुठलं तरी रोप वगैरे लावू शकतो, म्हणजे ती मातीमध्ये मिसळून जाणार. दुसरी गोष्ट म्हणजे जे फोटो असतात तर ते फ्रेम मधून काढून जर ती फ्रेम भग्न झालेली असेल तर ती फ्रेम टाकून देऊन जो फोटो असतो तो आपण पाण्यामध्ये करून त्याचा लगदा करू शकतो आणि मग तो लगदा जमिनीत टाकला तरीही चालतो, त्याचं काहीही होत नाही, त्याचं विघटन होतं जमिनीमध्ये किंवा जी माती असते ह्याच्यामध्ये त्याचं विघटन होतं. अशा प्रकारे आपल्याला आपण जे करत असतो ना ते आपल्या मनाला शांती देणं, म्हणजे आपल्या मनालाही कुठे हुरहुर नाही राहणार, अरे मी ती मूर्ती अशी फेकली ना म्हणून आता माझ्याबरोबर असं होतंय, असं मनात आपल्या येत राहतं, अरे मी हे चुकीचं केलं म्हणून असं होतंय, म्हणून देव कोपलाय मला. त्यामुळे ती हुरहुर आपल्या मनात ठेवायचीच नाही. आपण प्रयत्न करायचा की आपल्याकडनं कुठलीही चुकीची कृत्य घडणार नाही. आपण जी मूर्ती आहे त्याचं व्यवस्थित विसर्जन केलेलं आहे, मग आपल्या मनाला पण ती शांती राहते की बाबा जी मूर्ती मी आणली होती तिचं व्यवस्थितरित्या मी विसर्जन करून मी दुसरी मूर्ती माझ्या घरात स्थापन केलेली आहे. त्यामुळे शुभ आणि अशुभ असं काहीही नाही आहे. आपण मनाला मानून चालू असं आहे, कारण कोणीही मुद्दाम करत नाहीये, प्रत्येकाला माहिती आहे. अशा वेळेला आपल्याला घाबरून जायचं नाही आहे, कारण शुभ अशुभ हे मनात आणायचं नाही. आपण काही चुकीचं कर्म करतो आहोत का, आपण मुद्दामून करतो आहोत का नाही, हे आपल्याला कुठेतरी माहिती आहे. त्यामुळे आपण एकदम शांतपणे जे आहे ते शास्त्रोक्त पद्धतीने करून आपल्या मनाला योग्य वाटेल असं देवीची आरती वगैरे करून, देवी असेल किंवा देव असेल, कुठल्याही देवाचा असेल तर देवाची आरती वगैरे करून मग आपल्याला त्याच्या त्याचं विसर्जन करायचं आहे. तर जी काही मला जे काही मला प्रश्न विचारले गेलेले होते तर त्या प्रत्येक प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत. तरीही ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट्स करून विचारा. माझ्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं मी तुला तुम्हाला त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. जे काही चुकीचं होतं ते माझ्या वाणीचा दोष, जे काही बरोबर होतं ते माझ्या स्वामींचे बोल. अशा प्रकारे मी आशा करते की मी जी दिलेली माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरणार्पणमस्तू.